वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदखेड येथील दुर्गादेवी व शारदा देवींची भव्य दिव्य विसर्जन उत्साहात संपन्न. माहूर तालुक्यातील सिंदखेड येथे नवरात्र उत्सव निमित्त स्थापित करण्यात आलेल्या दुर्गादेवी आणि शारदा देवींचे विसर्जन मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाले. ग्रामस्थ, युवक मंडळ आणि महिलांनी ढोल ताशांच्या गजरात जयघोष करीत देवींची मूर्ती मिरवणुकीत काढली. मिरवणुकीस पारंपरिक पोशाखामध्ये सहभागी झालेल्या महिलांनी देवींच्या आराससह आरत्या करून वातावरण भक्तिमय केले. संपूर्ण गावात जय माता दी आणि शारदा माते की जय असा गजर घुमत होता. विसर्जनादरम्यान पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थांच्या सहभागातून शांततेत आणि आनंदात पार पडले. देवींच्या या भव्यदिव्य विसर्जनाने सिंदखेड परिसरात भक्ती, सौहार्द आणि एकतेचा संदेश दिला. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
सापडलो प्रभू आहे, ते तू भक्ता लागे, ते तू जाता लागे, पावस लवलाये. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वरवर्जे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा, क्लेशापासून तोडी, दुःखापासून तोडी, तोडी गोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरिलाशा, नरहर निंदाला पदपंकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वरवर्जे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जय जय जगदंबे श्री अंबे, रेणुके कल्प कदंबे. जय जय जगदंबे. अनुपम स्वरूपाचे तू जगाती, अन्य नसे या सृष्टी तुझ समरूप दुसरे. परमेष्ठी करिता झाला काशी, जशी रस रस रचला. वदन फुटे दिव्य सुलोचन दृष्टी, सुवर्ण रत्नांच्या श्रीमुखटी, लोपती रवी शशी कोटी, गजमुख तुझ सविरे. हे रंबे मंगल सकल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.